पुण्याच्या मध्यभागी एक अशी वास्तू आहे जिला पाहिल्यावर सौंदर्य दिसतं, पण इतिहासात डोकावल्यावर काळीजही थरथरतं. या भव्य परिसरामध्ये दडले आहेत स्वातंत्र्य लढ्याचे अनेक रहस्य. इथेच घडल्या होत्या त्या ऐतिहासिक घडामोडी, ज्या पुस्तकात वाचल्या पण प्रत्यक्ष पाहिल्यावर अंगावर शहारे येतात. आज आपण आलो आहे अशा जागी जिथं गांधीजींना नजरकैदेत ठेवलं गेलं होतं. ही गोष्ट आहे Aga Khan Palaceची. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत पुण्याच्या इतिहासात महत्त्वाचं स्थान असलेल्या Aga Khan Palace येथे. पॅलेसच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर हा पॅलेस 1892 साली सुलतान मोहम्मद शाह आगा खान यांनी बांधला आणि हा पॅलेस सुमारे 19 एकरवरती पसरलेला आहे. आणि वास्तुशैली जर तुम्ही बघितली तर ही जवळपास अशी युरोपियन स्टाईल दिसून येते आणि इथे असं मोठं मोठं गार्डन आणि असं शांत वातावरण दिसून येतं.
येईल की नाही काय माहिती. एंट्री कुठून आहे?
म्युझियममध्ये खूप साऱ्या गॅलरीज आहेत, त्यापैकी ही एक गॅलरी, त्यामध्ये गांधीजींचं पूर्ण हिस्ट्री, त्यांची जीवनकथा पोस्टर थ्रू सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तिकून असं पाहायला इकडे काय काय?
या पॅलेसचे ऐतिहासिक महत्त्व मात्र भारताच्या स्वातंत्र्य लढ्याशी जोडलेले आहे. 1942मध्ये भारत छोडो आंदोलनानंतर महात्मा गांधी, त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी व त्यांचे सेक्रेटरी महादेव देसाई यांना इथे नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं आणि दुर्दैवानं इथेच कस्तुरबा गांधी आणि महादेव देसाई यांचं निधन झालं.
कुठे नाही.
भारी झाली पण फोटो
इथे एक गॅलरी आहे, तिथे गांधीजींच्या जीवनाशी संबंधित वस्तू, फोटो, पत्र आणि ऐतिहासिक दस्तऐवजसुद्धा जपले गेले आहेत.
कस्तुरबा यांना काय विपश्यना करायची गांधीजी
खरं काय?
गांधीजी विपश्यना करायची.
एक सत्याग्रही के रूप में सामने आए। युद्ध की कगार पर। तब बापू और कस्तूरबा को Aga Khan Palace में कैद कर दिया।
घ्यायचे का बुक्स वगैरे? चला बघू तर काय आहे आतमध्ये.
आणि विशेष म्हणजे इथे एक लायब्ररीसुद्धा आहे, जिथे आपल्याला गांधीजीबद्दल किंवा आणखीन वेगवेगळ्या विषयांवरती पुस्तके बघायला भेटतील.
ती गोष्ट अजून पण इम्प्लिमेंट होते.
हां.
काय माहिती काय
यार, इथं कुठेतरी फोटो काढू खड्या.
वगैरे.
कस्तुरीची, अच्छा, कस्तुरी विश्रांती.
कस्तुरीची निरोप घे.
आणि इथेच कस्तुरीची विश्रांती म्हणून कस्तुरबा गांधीजींची समाधी आणि
खुदे नाही एवढं लक्ष नाही समाधी हे ते. नंतर हे बघ ना, श्रीमती कस्तुरबा गांधी यहाँ कैदी की हालत.
महादेवजी देसाई यांची पण समाधी इथेच आहे.
उन्हाकडे पाहता ना डोळे सूर्याचाच फोटो काढतात, लय चमकते माझ्या.
Aga Khan Palace फक्त एक इमारत नाही, तर भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं स्मरण करून देणारं एक ठिकाण आहे. पुण्यात आलात तर हे ठिकाण नक्की पहा. कसं वाटलं तुम्हाला हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्लॉग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.